ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज ठाकरे यांनी आमच्या सोबत यावे, मंत्री संजय शिरसाट. राज ठाकरे फडणवीस भेटीवर बोलताना मंत्री संजय शिरसाट म्हणाले, राज ठाकरे हे दरवेळी जेव्हा भेटतात तेव्हा त्यांची कामं असतात, काही सूचना असतात. पुढची राजकीय परिस्थिती काय असेल त्यावर आता भाष्य करणं योग्य होणार नाही. या भेटीवर राज ठाकरे किंवा मुख्यमंत्री हे खुलासा करतील. राज ठाकरे यांना यापूर्वीही आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची राज ठाकरे यांना ऑफर आहे सोबत येण्यासाठी. राज ठाकरे हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक लढू शकतात, त्यांनी आमच्या सोबत यायला पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली. पाहूया मंत्री संजय शिरसाट पुढे काय म्हणतात.
राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची भेट कशी बघता?
व्हेरी गुड, व्हेरी गुड. एवढं वर घालायची. चला चला चला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज साहेबांची आज जी भेट झाली, निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे, परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात, काही काम असतात, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत. म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आत्ताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे. त्यांच्या या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील.
पण दोघांच्या एकत्र येण्याच्या विषयावर हे अचानक अशी भेट थोडी नाराजी होऊ शकते उबाठा.
पण दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत ना?
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
पण राजकारणात काही होऊ शकतं अशा भेटी.
राजकारणात काही होऊ शकतं. राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल. म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात. आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे. आणि राजसाहेबाकडे असलेला मास, त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणुका लढू शकतात. त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील.
पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं अंबादास दानवे म्हणाले.
का आनंद आहे, त्यात काय गैर काय, त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
आणि भाजपा पण राज्यभर.
भाजप आमदार म्हणतात हे गारुड्याचा खेळ आहे, राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत जाण्याची चूक करणार नाही.
हे बघा, आता कोण काय बोलतोय यापेक्षा युती कशी होते, कोणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल. म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणारं वातावरण कसं असेल त्याला फेस हे सर्वांनाच करावं लागेल.
उद्धव ठाकरे मोगलाई.